जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण मालेगाव तालुक्यातील कवळाणे गावात चिराई माता गोट फार्मवर आलो आहे. या फार्मचे मालक श्री गणेश सर, गणेश शेवाळे सर आहेत. गणेश सर आपल्यासोबत व्हिडिओमध्ये नाहीत, कारण त्यांची ॲम्ब्युलन्स सेवा आहे आणि त्यांना इमर्जन्सी पेशंट घेऊन जायचं होतं, म्हणून ते या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत नाहीत. तर मित्रांनो, मी तुम्हाला संपूर्ण फार्म दाखवतो, इथले बोकड दाखवतो, त्यांनी केलेलं मॅनेजमेंट दाखवतो, त्याचसोबत त्यांचं चारा व्यवस्थापन दाखवतो, त्यांचं खुराक कसा देतात, चारा कोणता कसा आणि किती वेळेस देतात, त्यांचं मेडिसिन मेडिसिन ह्या सगळ्या गोष्टी देण्याची पद्धत, हे सगळं आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कृपया मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> मित्रांनो, प्रामुख्याने गणेश सर ईदसाठी बोकड पालन करतात. ते दरवर्षी पन्नास ते शंभर ईदसाठी बोकड तयार करतात. या वर्षी त्यांच्याकडे एकूण पन्नास शिरोई जातीचे बोकड आहेत. या व्यवसायाची सुरुवात त्यांनी दोन हजार सतरामध्ये केली. बोकड पालन करावं याची संकल्पना त्यांच्या घरी असलेल्या एक दोन शेळ्यांना आलेल्या बोकडांना विकून चांगल्या पद्धतीने दाम मिळत होता आणि असंच त्यांना बोकडपालनामध्ये खूप आवडही होती, म्हणून त्यांनी बोकडपालन ही संकल्पना निवडली. उद्देश मित्रांनो, त्यांचा उद्देश एकच होता, कुठलाही व्यवसाय सुरू करायच्या अगोदर आपला उद्देश आपल्याला एकदम क्लिअर असला पाहिजे. ते फक्त दरवर्षी बोकड ईदसाठी विकतात, वर्षानुवर्ष त्यांची संगोपन करतात, त्यांचा चांगला देखभाल करतात, त्यांना चांगलं तयार करतात आणि ईदसाठी बोकड विकतात. त्यांचं एकदम सिंपल आणि कन्सेप्ट क्लिअर आहे की त्यांना ईद मार्केटसाठी बोकड तयार करायचे आहेत. त्यांचं मॅनेजमेंट, फार्मवरील त्यांचं मॅनेजमेंट, या पूर्ण फार्मचं मॅनेजमेंट स्वतः गणेश सर करतात आणि त्या ते गैरहजर असतात तेव्हा त्यांचे वडील, आई आणि त्यांच्या वहिनी हे संपूर्ण फार्मचं मॅनेजमेंट बघतात. कारण मित्रांनो, गणेश सरांची ॲम्ब्युलन्स सेवा आहे, त्यामुळे त्यांना दिवसातून कधीही आणि केव्हाही आणि कुठेही पेशंट घेऊन जायचं असतं, म्हणून ते सहजासहजी फार्मवर उपलब्ध नसतात. तर त्यांच्या मागे, त्यांच्या पश्चात त्यांचा पूर्ण हा परिवार त्यांच्या फार्मचं मॅनेजमेंट बघत असतो. त्यांचं चारा व्यवस्थापन मित्रांनो इतकं उत्कृष्ट, एकदम छान आहे. सध्या गणेश सर दिवसातून दोन वेळेस चारा देतात, एक वेळेस सुका चारा देतात. हा बघा, हा तुम्हाला तूरचा भुसा दिसत असेल, हा चारा देतात त्यांना दिवसातून एक वेळेस आणि दो आणि दुसऱ्या वेळेस त्यांना हिरवा चारा. हिरव्या चाऱ्यामध्ये तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच तुम्हाला की हिरव्या चाऱ्या काय काय दिलं जातं. तर हिरव्या चाऱ्यामध्ये त्यांच्याकडे नेपियर गवत आहे, सोबतच त्यांच्याकडे मेथी घाससुद्धा आहे. ह्या गोष्टी त्यांना हिरव्या चाऱ्यामध्ये दिल्या जातात मित्रांनो.
तुम्हाला मी दाखवतो बाजूलाच तो बघितला तुम्ही बघत असाल तुम्ही इकडे बाजूला हिरवा चारा, सोबतच त्यांनी भुईमुंगसुद्धा लावलेला आहे. या भुईमुंगचा पाला त्यांना भुईमुंग निघाल्यानंतर होणार आहे, म्हणजे शेंगदाणा शेंगदाण्याचा पाला म्हणतो आपण त्याला. हे बाजूला तुम्हाला दिसत असेल हे घास गवत आहे, म्हणजे मेथी घास मे मेथी घास आहे. तिकडे पुढे समोर दिसत असेल तुम्हाला एक नेपियर नावाचं गवत आहे. या सगळ्या गवतांचा उपयोग ते त्यांच्या शेतामध्ये शेतामधून आपल्या बोकड पालनामध्ये करून घेत असतात. मित्रांनो मित्रांनो एकंदरीत सांगायचं असेल तर ख त्यांची खरेदी विक्री ही गणेश सर सर्वप्रथम राजस्थानवरून ती पंचवीस तीस के जी दरम्यानचे बोकड वजनाचे बोकड आणतात आणि वर्षभर सांभाळ झाल्यावर ते बोकड परिपूर्ण तयार झाल्यावर ते बोकड मुंबईच्या देवनार बकरा मंडीमध्ये विकत असतात. मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी सोबतच त्यांचा आता चारा, म्हणजे त्यांनी कसा कसा चारा लावून ठेवलेला आहे शेतामध्ये. बघा हे इकडे बाजूला भुईमुंग आहे, हा भुईमुंग निघाल्यानंतर याचा जो पाला येणार तो त्या बोकडांसाठी उपयोगी ठरणार. सोबतच तुम्हाला दिसत असेल इकडे हे मेथी घास आहे. तिकडे बघा व्हिडिओमध्ये ते तुम्हाला दिसत असेल ते नेपियर गवत, काही बाकी मक्का लावलेला आहे. यावर्षी त्यांनी बोकड स्व कमी पाळलेत कारण त्यांच्याकडे थोडा पाणीचा प्रादुर्भाव कमी, म्हणजे पाणी कमी असल्या कारणाने त्यांनी बोकडांची क्वांटिटीही कमी ठेवलेली आहे. चला तर अजून आपण त्यांचा दुसरा वाडा बघणार आहोत मित्रांनो. मित्रांनो वार्षिक उत्पन्नाचा जर विचार केला गणेश सरांना, मागील वर्षी गणेश सरांनी सोजत जातीचे बोकड हे कमसे कम म्हणजे सोळा लाखाला विकले. त्यांनी बोकड देवनार बकरा मंडीमध्ये एक गाडी भरून गेले होते, ती गाडी त्यांची सोळा लाखापर्यंत विकली गेलेली. यावर्षी त्यांच्याजवळ पन्नास शिरोई जातीचे बोकड आहेत, तर ते बोकड लगभग ते दहा लाखापर्यंत जातील असा अंदाज त्यांचा आहे. मित्रांनो एकंदरीत सांगायचं झालं तर त्यांचं बोकड पालन इतकं उत्कृष्ट आहे मित्रांनो, तर खूप छान पद्धतीने ते बोकड पालनामध्ये परिपूर्ण वेळ देत असतात मित्रांनो. चला तर मित्रांनो आज गणेश सोबत गणेश सर आपल्यासोबत नाहीत, भविष्यामध्ये कधी आपल्यासोबत राहिले तर आपण त्यांच्याकडनं परिपूर्ण माहिती जाणून घ्यायचा प्रयत्न जरूर करू. आज ते नव्हते तर आपल्याला एवढीच माहिती त्यांच्याकडनं म्हणजे त्यांच्या पश्चात उपलब्ध राहिलीच. तर चला मित्रांनो तुमच्यासाठी आपण आपल्या ह्या चॅनलवर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणत असतो मित्रांनो. चला आपण आता इथेच थांबू. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो आपण इथंच थांबू. जय शिवराय.